सालाबादप्रमाणे महादेव मंदिर महादेवगल्ली निपाणीमध्ये सोमवार दिनांक 8/7/2024 रोजी सकाळी लघुरुद्राभिषेक संपन्न झाला. या कार्यक्रमाच्या निमित्ताने सर्व मंदिर स्वच्छ करून सुंदर रांगोळी रेखाटले होते. त्याचबरोबर मंदिर व कमानीला ऊस, केळी, आंब्याचे डहाळे लावून फुलांची सुंदर सजावट केले होते. यावेळी भरपूर भाविक भक्तांनी कळशी घागरीने जलाभिषेक घातले. त्यानंतर स्वामीजींच्या मंत्रोच्चारामध्ये श्रींना लघुरुद्राभिषेक घालण्यात आले. यावेळी भरपूर भाविक भक्तांनी श्रींचे दर्शन घेतले व उपस्थित भक्तांना तीर्थप्रसादाचे वाटप करण्यात आले होते. कार्यक्रम चांगल्या प्रकारे पार पडला. यावेळी भरपूर लोकांना याचा आनंद लाभ मिळाला. शिवा न्यूजसाठी Shivanand vasedar. चॅनलला लाईक करा व बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. नवीन नवीन बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क 9731979476 या नंबरवरती संपर्क करा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन क्लिक करा.
सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणे नमोस्तुते. शांतानंद स्वरूपाय शिष्यानंद प्रदायिने श्री चन्नसिद्धरामाय शिवाय गुरवे नमः. ओम वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा. मित्रं देवमित्रधेयनास्तु अनुराधनमेषा शतं जवेम शतस्य वीराः उत्तरोत्तराभिवृद्धिरस्तु. अताचम्य. ओम नमः शंभवे च मयोभवे च स्वाहा. नमः शंकराय च महेश्वराय च स्वाहा. नमः शिवाय च शिवतराय च स्वाहा. ओम अपोपस्पृश्य ओम शिव शिव सर्वे ते भूमि भारतः एते.